शेतकरी आतुरतेने वाट पाहणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेत पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत आहेत. शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तरी देखील अनेक शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहिले होते. आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा योजनेचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांना पैसे पण मिळत आहेत. आता पीक विमासाठी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पण यादी आता प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि यामध्ये सुमारे सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या पीक विमा जमा होणार आहे. या शेतकऱ्यांना सुमारे अडीचशे कोटी रुपये जमा करण्यात येणार आहे, ही माहिती पण दिली गेली आहे. तर यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा अग्रिम पंचवीस टक्के निधी जमा होत आहे. यातच काही जिल्ह्यांना अत्यंत कमी निधी मिळाला, तरी बीड जिल्ह्यासाठी दोनशे एक्केचाळीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. या निधीचा लाभ बीड जिल्ह्यातील तब्बल सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी व शेती करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने दोन हजार तेवीस पासून केवळ एक रुपया भरून शेतकऱ्यांचा पीक विमा भरण्यास मुभा उपलब्ध करून दिली. यामुळेच या योजनेचा लाभ राज्यभरातून सर्वच शेतकरी घेत आहेत. आता मित्रांनो, पीक विमासाठी खरीप व रब्बी हंगामातील पिकांसाठी शेतकऱ्यांना विमा दिला जातो. तर दोन हजार तेवीसच्या आधी शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी पिकांच्या रकमेचा एकूण पंच्याहत्तर टक्के रक्कम भरावी लागायची, परंतु दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या निर्णयामुळे ही सर्व रक्कम राज्य सरकार विमा कंपन्यांना देत असते. आता मित्रांनो, सरसकट पीक विमा देण्यास काही मंडळाबद्दल पीक विमा कंपन्यांनी आक्षेप पण घेतला होता. सरसकट पीक विमा देण्यास आक्षेप घेतलेल्या विमा कंपन्यांचा आक्षेप देखील कोर्टाने फेटाळून लावला. याच्या विरोधात विमा कंपन्यांनी हायकोर्टात देखील गेल्या होत्या, परंतु सलग एकवीस दिवस ज्या महसूल मंडळात पाऊस पडत नाही अशा महसूल मंडळांनी सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास कोणत्याही हरकत नाही असं सांगितलं. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचा मार्ग मोकळा झाला आहे. आता पीक विम्याचा मुद्दा यावेळी हिवाळी अधिवेशनात खूप चांगल्या प्रकारे गाजला, मोठ्या प्रमाणावर गाजला. यामध्ये अनेक शेतकरी लाभापासून वंचित आहेत, तर अनेक शेतकऱ्यांना अत्यंत कमी रक्कम मिळते असल्याचे सांगण्यात आले.
यावर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा रक्कम ही एक हजार रुपयापेक्षा कमी असेल तर अशा शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये देण्यात यावे असे घोषित केले. आता सोयाबीन, कापूस, मूग, तूर अशा पिकांसाठी बीड जिल्हा प्रसिद्ध आहे आणि यामुळे आता मिळालेल्या पीक विमा रकमेमुळे नक्कीच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत होणार आहे. आता मित्रांनो, एवढंच नाही तर शेतकऱ्यांना सहाय्य देण्यासाठी जानेवारी दोन हजार तेवीस पासून ज्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांना पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा करण्यात आला होता. पीक विमा लाभ घेण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तसेच सर्व शेतकऱ्यांनी आपला आधार कार्डला बँक खाते लिंक करणे अनिवार्य आहे, कारण पीक विमा रक्कम ही केवळ ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्डला बँक बॅ बँक लिंक आहे आज शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.